नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बऱ्याच भागामध्ये महाराष्ट्रामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सायंकाळपर्यंत व मध्यरात्रीपर्यंत कोणत्या कोणत्या भागामध्ये पाऊस हजेरी लावणार आहे त्या संबंधित आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर चला सुरू करूया शेतकरी मित्रांनो व्हिडिओ. चंद्रपूर जिल्हा झाला, वाशिम जिल्हा झाला, या भागामध्ये बहुतांश मध्यम व हलक्या स्वरूपाच्या जोरदार स्वरूपाच्या सरी हा पडणार आहे सायंकाळपर्यंत. आणि इकडे नागपूरकडे देखील नागपूर, गोंदिया, अमरावती, छिंदवाडा, बैतूल या भागामध्ये जोरदार असा गारपीट व वादळी स्वरूपाचा पाऊस हा दिसून येत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो बघितलं असता इकडे वाशिम झालं, अमरावती झालं, या भागामध्ये देखील चांगल्या स्वरूपाचा जोरदार असा पाऊस हा बघायला मिळत आहे. आणि इकडे नांदेड झालं, नांदेड भागांमध्ये देखील चांगल्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जोरदार सरी हा बरसणार आहे. त्या पलीकडे बघितलं तर लातूर या भागात देखील पावसाचा चांगलासा जोर हा दिसून येत आहे. त्यानंतर मित्रांनो इकडे बघितलं असता रत्नागिरी, सांगली, पणजी या भागामध्ये पावसाचा जोर हा अधिक आहे. त्यानंतर मुंबई, पुणे, सातारा या भागामध्ये देखील पावसाचा जोर हा अधिक बघायला दिसून येतो. पण मालेगाव, नाशिक या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी स्वरूपात आहे, पण हलक्या सरी कुठं भाग बघितलं हा पडू शकतो. आणि इकडं बघितलं असता शेतकरी मित्रांनो वाशिम झालं, अमरावती झालं, नागपूर झालं, चंद्रपूर झालं, या भागामध्ये तालुका निहाय बघायचं झालं तर शेतकरी मित्रांनो आसिफाबाद, चंद्रपूर, गडचिरोली, बल्लारपूर, राजुरा, पोंभुर्णा या भागामध्ये उमरेड झालं, वर्धा झालं, आर्वी झालं, नागपूर झालं, अमरावती झालं, यवतमाळ झालं, कारंजा झालं, वाशिम झालं, पुसद झालं, हिंगोली झालं, उमरखेड झालं, या भागामध्ये चांगल्याच असा सरी ह्या बरसत आहे. त्यानंतर अहमदपूर झालं, उदगीर झालं, या भागात देखील चांगलाच पाऊस हा बरसायला दिसत आहे. तर आज सायंकाळ व मध्यरात्रीपर्यंत पावसाच्या चांगल्या सरी हा बरसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये कुठं पाऊस आहे त्या संबंधित कमेंट हे खाली नक्की करावी, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना माहिती होऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला आजचा हवामान अंदाज. अशाच नवीन हवामान अंदाजासाठी बघत राहा आपला यूट्यूब चॅनल Ashish Khade. तोपर्यंत धन्यवाद.